मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज बागेत खूप सुंदर गुलाबाची फुलं उमललेली आहेत. तर माझ्याकडे desigulab आहेत, 2-3 झाडंच आहेत फक्त, पण त्यांची वाढ खूप छान होते. नवनवीन कळ्या उमलत आहेत, त्यानंतर पालवी फुटते छान आणि खूप तजेलदार अशी ही झाडं आहेत. तर या झाडांना ना मी 15 दिवसातून किंवा कधी महिन्यातून एकदा असं छानसं खत करून घरच्या घरी ते खत तयार करून देत असते. तर हे कुठलं खत तेच आज आपण पाहणार आहोत. तर इथे थाय भाषेतसुद्धा ना गुलाबाला गुलाबच म्हणतात आणि माझी इथे एक थाय मैत्रीण राहते, तर तिनेच ह्या खताविषयी माहिती दिली. म्हणजे तिच्याकडे भरपूर गुलाबाची झाडं आहेत आणि ती नेहमी ह्या खताचा वापर करते. तर तिच्या सांगण्यानुसार ती कसं तयार करते तर तेच आज मी तुम्हाला प्रोसिजर शेअर करणार आहे. तर बघा, कोरफडीचं एक पान घ्यायचं. कोरफडीचं रिपॉटिंग कसं करायचं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर कोरफडीचं पान घेतलं आणि त्यासोबतच लसूण घ्यायचं आहे. तर लसूण आणि कोरफड हे दोन्ही आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे कोरफड आणि लसूण दोन्ही बारीक चिरून घेतलेलं आहे. शक्य तेवढं बारीक हे करायचं आणि थोडंसं छोटी एक वाटी भरून आता हे मिश्रण झालेलं आहे. आता काय करायचं, मी एका छोट्याशा टबमध्ये साधं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हे जे बारीक चिरलेलं लसूण आणि कोरफड आहे ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण हे खत तयार करू शकतो. आता ह्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे की एक liquidfertilizer घालायचं आहे अजून. तर ते liquidfertilizer कसं तयार केलं तेही मी तुम्हाला सांगते. बघा, ह्या बॉटलमध्ये मी liquidfertilizer केलेलं आहे. तर हे मी साधारण एक मोठी वाटी भरून यामध्ये घालणार आहे. तर हे जे आहे ना, हे कांद्याच्या सालीपासून तयार केलेलं खत आहे. म्हणजे कांद्याची सालं बॉटलमध्ये भरून घ्यायची, त्यामध्ये साधं पाणी भरायचं आणि 48 तास हे असं बॉटल ती बाजूला ठेवायची, म्हणजे हे liquidfertilizer तयार होतं. एरवीसुद्धा तुम्हाला हे खत जर घालायचं असेल liquidfertilizer, तर काय करायचं की एक वाटी समजा हे liquidfertilizer तुम्ही घेतलं तर त्याच्या दुप्पट साधं पाणी घ्यायचं, त्यामध्ये मिक्स करायचं आणि मग ते तुम्ही डायरेक्ट सगळ्या फुलझाडांना देऊ शकता. तर आता ह्यामध्ये मी हे साधं पाणी होतंच, त्यामध्ये मी ते liquidfertilizer घालून घेतलं. अशा प्रकारे आपलं ते जे आपण खत घालणार आहोत ते तयार झालेलं आहे. आता त्याआधी काय करायचं की इथे काय पद्धत आहे बघा, म्हणजे ते थाय लोक काय करतात की मल्चिंग करून घेतात आधी, म्हणजे कुठलंही खत देण्याआधी. आता हे मल्चिंग कसं करायचं तेही बघूया. तर आपल्या बागेमध्ये भरपूर अशी सुकी पानं असतात, मग ती सुकी पानं जी असतात ना त्यामध्ये एकतर नायट्रोजन असतं खूप प्रमाणावर, त्यामुळे त्याचा वापर करायचा. तर बुंध्याच्या भोवती ही सुकी पानं जी असतात ना ती रचून घ्यायची, तर त्यालाच मल्चिंग करणं असं म्हणतात. आता नीट लक्षात घ्या की हे मल्चिंग करणं का आवश्यक असतं. तर हे मल्चिंग केल्याने काय होतं की आता उन्हाळा वाढणार आहे, तर उन्हाचं जेव्हा प्रखर ऊन जेव्हा असतं ना तेव्हा त्या झाडाचं त्या प्रखर उन्हापासून संरक्षण होतं. त्यामुळे प्रत्येक झाडाच्या भोवती आपण अशा प्रकारे मल्चिंग करू शकतो.
तर बघा हे मल्चिंग झालं. आता मी एक मोठी वाटी भरून किंवा 2 वाट्यासुद्धा आपण एका झाडाला असं हे खत देऊ शकतो. तर हे जे खत आहे ना ते तुम्ही 15 दिवसांनी एकदा देऊ शकता किंवा महिन्यातून एकदा, अगदीच वेळ नसेल तर महिन्यातून एकदा दिलं तरी चालेल. हे खत देताना ना वेळेचं थोडंसं लक्षात घ्या, हे कधी द्यायचं. तर सकाळच्या वेळी शक्यतो हे liquidfertilizer द्यायचं, संध्याकाळी 6 नंतर वगैरे हे liquidfertilizer देऊ नका. तर माझ्या त्या थाई मैत्रिणींनी समजावल्यानुसार मी अगदी दर 15 दिवसांनी वगैरे गुलाबाच्या किंवा इतरही फुलझाडांना हे खत देत असते आणि मला तरी स्वतःला खूप छान परिणाम झालेले दिसतात. म्हणजे झाडांची वाढ खूप छान होते, फुलांचा आकार खूप छान होतो आहे, त्यानंतर नवनवीन कळ्या येत आहेत, पालवी फुटते आहे. तर हे सगळे सुंदर परिणाम जाणवल्यामुळेच मी तुमच्यासोबत हे शेअर केलं. तर मंडळी, तुम्हाला हे liquidfertilizer कसं वाटलं, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. पटकन व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.